नमस्कार सेवकताईनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन माता कशा प्रकारे नोंदवायची आणि प्रसूती झालेली माता कशा प्रकारे स्थलांतरित करायची या दोन विषयावर चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहितीही सर्वात प्रथम मिळेल. तर सर्वप्रथम आपल्याला बेनिफिशरी ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर प्रेग्नेंट वुमेन, गरोदर माता, त्यानंतर बघा न्यू रजिस्टर म्हटलं बघा, तर नवीन नोंदणी ह्याला आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर ह्या मातेची पूर्ण माहिती आपल्याला इथं जशीच्या तशी, म्हणजे आधार कार्डवर जशी आहे तशीच आपल्याला इथं पूर्ण माहिती ही भरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे त्या मातेची माहिती भरून घ्यायची आहे. तर आपण इथं बघू शकता त्या मातेचे नाव आणि त्या मातेचं नाव हे आधार कार्डवर आहे, जस जसे आहे तसेच आपल्याला इथं लिहायचे आहे. तर ते माता नवीन नोंदणी आहे, पहिली खेप आहे, तर तिचे आधार कार्ड अपडेट झालेले नाही, तर आपण ति तिचं हे वडिलांसोबत असलेलं आधार कार्डवर आहे तेच नाव इथं टाकले आहे. त्यानंतर इथं बघा नेम इन your language, म्हणजे तुमच्या भाषेत नाव लिहा आणि त्यानंतर आपण हजबंडचं नाव टाकून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला इथं आधार नंबर आणि आपल्याला इथं जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही पूर्ण माहिती अगोदर भरून घ्यायची आहे. ती भरून घेतल्यानंतर आपल्याला इथं ती कायमस्वरूपी असल्यामुळे परमनंट म्हणायचं आहे. जर तात्पुरती असेल तर टेम्पररी म्हणायची, परंतु ती आपली कायमस्वरूपी रहिवासी आहे, त्याच्यामुळे आपल्याला परमनंट म्हणायचं आहे आणि सबमिट याला क्लिक करायचं आहे. सबमिट याला क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे सक्सेस आपलं म्हणजे सक्सेसफुली ही मातेची नोंदणी झालेली आहे. तर आपल्याला गो टू होम ह्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली ती माता आप इथं सेव्ह झाली किंवा नाही ते आपल्याला चेक करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथं जे ढगाचे चिन्ह दिले आहे बघा, त्याच्यामध्ये आपले माता गेलेली आहे. तर आपल्याला प्रथम आपल्याला रिफ्रेश हे बटन क्लिक करायचं आहे, कारण आपण आत्ताच नवीन आपल्या गरोदर माता ही नोंदणी केली आहे. तर हे बघा रिफ्रेश बटन जेव्हा आपण क्लिक केलं तेव्हा इथं जे मातांची संख्या होती त्याच्यात बदल झाला आहे, याचा अर्थ आपली माता ही नोंदणी गेलेली आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आपल्या लिस्टमध्ये त्या मातेचं नाव बघायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लिस्ट ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला ती माता नोंदणी झाली किंवा नाही हे चेक करायचं. तर हे बघा आपल्यासमोरच ती माता. तर आपलं जे दुसरं आहे की आपल्याला माता ही स्थलांतरित करायची आहे, ती माता प्रसूती झाली तर त्या मातेसमोरील जे तीन बिंदू आहेत तिला आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर जे दोन नंबरचा ऑप्शन आहे बघा, मायग्रेट टू लॅक्टेटिंग मदर, तर स्तनदा मातेकडे आपल्याला स्थलांतरित करायची आहे.
तर त्या मातेला आपण क्लिक करायचं आहे, त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. तर त्या मातेचं नाव, तिथं वय, तिला सध्या चालू असलेला महिना, अशा प्रकारे हे पूर्ण पेज ओपन झालेले आहे. त्यानंतर आपल्याला डिलिव्हरी डेट बघा टाकायची, तर कॅलेंडरला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ती माता कोणत्या तारखेला डिलिव्हरी झाली तर ती तारीख इथं सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं बघा डिलिव्हरी कुठं झालेली आहे, घरी झाली की संस्थात्मक, तर आपल्याला तिथं नमूद करायचं आहे. त्यानंतर डिलिव्हरी झालेले मुलगा आहे किंवा मुलगी अशा प्रकारे आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या जन्मलेल्या बाळाचे वजन इथं किलोग्रॅममध्ये आपल्याला टाकायचे आहे. तर इथं आपल्याला वजन हे नमूद करून घ्यायचे आहे. त्यानंतर वजन नमूद झाल्यानंतर त्या बाळाची लांबी आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. टाकून घेतल्यानंतर बघा इथं प्रोसेड म्हटलं आहे, प्रक्रिया प्रोसेड, तर त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे बघा. तर आपण ज्यावेळेस प्रोसेड म्हणतो त्यावेळेस आपलं जे बाळ जन्माला आलेलं आहे, जे बाळ जन्माला आलं आहे त्याचं फॉर्म आपल्यासमोर अशा प्रकारे ओपन होत असतं. त्यानंतर त्या बाळाचे आपल्याला इथं नाव टाकून घ्यायचे आहे. त्या बाळाचं आपण फॉर्म भरायचं आहे आणि अशा प्रकारे अशा प्रकारे पूर्ण फॉर्म हा भरून घे घ्यायचा आहे. त्यानंतर परमनंट म्हणायचं आहे आणि आपल्याला तो फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला एक सूचना येत असते की तुमची जी गरोदर माता होती तर ती स्तनदामध्ये स्थलांतरित झालेली आहे आणि त्या जे बाळ होतं तर ते झिरो ते सहा महिन्यामध्ये इथं घेण्यात आलेले अशा सूचना येत असते. तर आपल्याला गो टू बेनिफिशरी लिस्ट म्हणजे आपल्याला लिस्टमध्ये चेक करायचं आहे की आपलं लाभार्थी हे स्थलांतरित झालं किंवा नाही. तर अशा प्रकारे गरोदर मातेचं आपल्यासमोर पेज ओपन झालेलं आहे. तर ते माता ही स्थलांतरित झालेली आहे. तर रिफ्रेश बटन हे क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला स्तनदा मातेची लिस्ट देखील ही चेक करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बॅक जायचं आहे, इलेक्ट्रिकमध्ये स्तनदा माता लिस्ट ही ओपन करायची आहे. ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं चेक करायचं आहे की आपली जी माता होती ती स्थलांतरित झाली किंवा नाही. तर हे बघा आपल्यासमोरच इथं ती माता स्थलांतरित झालेली आहे. त्यानंतर आपल्याला बाळ देखील चेक करून घ्यायचे आहे. तर झिरो ते सहा महिन्यामध्ये आपल्याला ते बाळ देखील चेक करायचे आहे. तर ती लिस्ट ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर लिस्ट ओपन होणार आहे. त्यानंतर ते बाळ हे बघा त्या बाळे बाळाचे नाव देखील इथं आपल्या लिस्टमध्ये आलेले आहे. तर जे मी तुम्हाला या वेळेच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला की गरोदर माता कशी नोंदणी करायची, माता प्रसूती झाल्यानंतर प्रसूती फॉर्म कशा भरायचा आणि जन्मलेल्या बाळाचे फॉर्म कशा प्रकारे नोंदवायचे, तर हे तिन्ही विषय तुम्हाला नक्की समजले असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ आपल्या भगिनीपर्यंत शेअर कराल अशी आशा करते. धन्यवाद.